साडेतीनशेला आहेत ना पीस,
और आगे पीछे दोनों प्रिंट रहेगा इसमें।
हा तिचा पदर येणार, हा ब्लाऊज आहे.
दीडशेला जोडी. बघा या अडीचशे रुपयाला. तीन बाय सहाची काय प्राइस आहे? अरे वा छान आहे.
दोन पिलो कवर आणि बेडशीट येणार.
हे पण अडीचशे, ही दोनशे रुपये जोडी. अडीचशे ना, शंभर रुपये.
शंभर रुपये.
हे पण शंभर आणि साडेतीनशे. छान, तीनशे वाले. अच्छा, गोल नेक आणि व्ही नेक वाले. कितीला बोलले तुम्ही? अच्छा, सगळे दोनशे वाले कॉटन मध्ये का?
मिळाला पाहिजे.
साडेआठशेला दोन.
नाही, दोन वर्षापासून स्टार्ट. रुपये
सातशे रुपये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना दादरला आहे आणि आता संध्याकाळचे आहेत ना, बरोबर साडेचार झालेले आहेत. आणि दादर मार्केटमध्ये ना आपण आहे ना सुविधाचा जो रोड आहे ना तो पूर्ण कव्हर करणार आहे दादर वेस्टला. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. जबरदस्त गर्दी आहे, साडेचार झालेले आहेत आणि समोरच बघू शकतो आपण, हे बघा जम्बो किंग आहे, बाजूला सुविधा आहे, हे दादर वेस्ट स्टेशन आहे समोरचं. आणि इकडे आपण टी शर्ट जी बघतोय ना ते बघा, ते शंभर शंभर रुपयाला आहेत. हा, ते शंभर शंभरला आहेत. आणि इकडे कॉटसेट आहेत, हे जे डेमो लावलेले कॉटसेट काय प्राइसमध्ये ते?
साडेतीनशे.
साडेतीनशेला आहेत. हा व्हाईटवाला खूप छान आहे, हा साडेतीनशे. हा बघा, हा पण व्हाईटवाला मस्त आहे. साईज काय याच्यामध्ये?
X L, double X L, three X L,
अच्छा, X L, double X L, triple X L.
triple X L, M L सब आएगा.
अच्छा, एम एल पण आहे. ते रोज बसतो इकडे. एखादा पॅटर्न दाखव ना, हा दाखव.
सब बोलते
पण सेम प्राइस आहे ना, साडेतीनशे.
जैसे बाजू में हमारी शॉप भी है होलसेल का.
अच्छा, अजून पॅन्ट दाखव, त्याची पॅन्ट कशी आहे. ही किती साईज आहे?
ये ये डबल एक्सएल है.
अच्छा, ही डबल एक्सेल आहे. एक मोठी दाखव, ट्रिपल एक्सेल दाखव.
ट्रिपल एक्सएल अभी ट्रिपल एक्सएल अवेलेबल नहीं है, अभी खत्म हो गया ट्रिपल ट्रिपल एक्सएल निकल गया पूरा माल.
अच्छा, ही काय साईज आहे?
ये एक्सएल आएगा
ही एक्सेल आहे काय? साडेतीनशे,
साढ़े तीन साढ़े तीन.
म्हणजे सेम प्राइस आहे साडेतीनशे. कुठलीही साईज घ्या,
कोणते कोणते कॉल
कोणतीही साईज घ्या. हा पण मस्त वाटतं, फर्स्टवाला पण छान आहे. हा दाखव जरा. हा
एकदम सॉफ्ट कपड़ा है ये, पूरा कॉटन आएगा, एकदम कॉटन आएगा.
हे बघा, मस्त आहे ना पीस.
और आगे पीछे दोनों प्रिंट रहेगा इसमें,
अच्छा, फ्रंट आणि बॅकला दोन्ही प्रिंट आहेत.
आगे पीछे दोनों प्रिंट रहेगा. और प्लाजो में भी आगे साइड में पीछे दोनों साइड में सब जगह प्रिंट रहेगा.
ओ
साइड में रहेगा
सुंदर, छान. दाखव कपडा दाखव.
और कॉटन है, पेपर कॉटन है, एकदम सॉफ्ट कपड़ा.
अरे सॉफ्ट आहे रे एकदम.
और इसमें कलर भी आएगा, इसमें कलर भी आएगा, एक दो तीन चार पांच कलर रहेगा, पूरा कलर आएगा, सब अलग अलग आएगा.
अच्छा, एक कलर आहेत ना.
अपने पास साड़ी का भी है, टी शर्ट का भी है, अपना तीनों ये थोड़ा स्टॉल अपना ही है.
अच्छा, हा टी शर्टचं पण आहे शंभर रुपयाला.
शंभर रुपये आएगा,
साडीची काय प्राइस आहे?
साडी पाचशे पाचशे रुपयाला,
पाचशेला. कोणतीही साडी
साढ़े तीन साढ़े तीन कोई से
विथ ब्लाऊज आहे का विदाउट ब्लाऊज आहे?
With blouse.
With blouse.
क्या साइज है?
कॉटन आहे. अरे वा, सगळं कॉटन मध्ये आहे.
एम है.
कॉटन आहे ही.
हा तिचा पदर येणार आहे.
ये साइज आएगा.
अच्छा, हा पदर आहे काय?
हा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज आहे.
हाँ, तो ऐसा ही साइज आएगी, ये देख लो दस साइज.
अच्छा, माल आलाय का आता? ओके. कोणती साडी पाचशेला.
कोणती
ही चेक्सवाली पण मस्त वाटते. हा हा छान आहे ती पण, ती पण मस्त आहे लाइनिंगवाली.
हे ना
हा बघा माल बघा,
देखो हात मारो मारो पट्टी मारो
पूरा अपने पास जंबो पूरा होलसेल, अपना होलसेल सिस्टम है, होलसेल रेट में देता हूँ अपना मैं.
होलसेल प्राइस आहे. रोज बसतात का इकडे?
वो था इधर है, इधर.
अच्छा, आता सेटअप लावणं चालू आहे आणि आता माल आलाय ना एवढा
यूट्यूब पे चैनल है, सब्सक्राइब करो.
जबरदस्त. हा
हे भाई से बाबा
बघा, बाजूला जे चप्पलचं आहे. कितीला आहे ताई हे चप्पल? दोनशे रुपयाला. हे दोनशे दोनशे वाले आहेत काय? अच्छा, सगळे दोनशे वाले आहेत. चांगले आहेत हा, सगळे फ्लॅट आहेत हा. अच्छा, हिलवाले कितीला आहेत? अडीचशे रुपयाला. अच्छा, हिलवाले पण अडीचशे रुपयाला आहे. इकडे बघा शॉर्ट टॉप आहे. कितीला आहे दादा शॉर्ट टॉप?
दोनशे
दोनशे रुपयाला. साईज काय आहे?
काय साहेब,
नाही, मला फक्त सांगायचं आहे साईज काय आहे, व्हिडिओ बनवायचा आहे.
सगळीच आहे.
सगळी साईज आहे.
फाय एक्सेल पर्यंत आहे.
अच्छा, okay, M to five X L पर्यंत आहे बघा.
M L X L double X L triple X L five X L
कॉटनमध्ये दा. आणि फाय एक्सेलचा घेतला ते पण दोनशेला, अडीचशे.
अडीच
अच्छा, म्हणजे दोन प्राईज आहे, दोनशे अडीचशे.
थ्री एक्सेल आणि फाय एक्सेल अडीचशेला, बाकी दोनशेला. डबल एक्सेल पण दोनशेला आहे.
दाखवा बरं एक five Excel दाखवा ना मला एक साईज.
M L X L double X L पाहिलं आतमध्ये आहे.
आतमध्ये आहे काय? मग वरती कुठली आहे?
हे डबल एक्सेल आहे.
अच्छा, हे डबल एक्सेल आहे काय?
हे बघ,
अच्छा, ही डबल एक्सेल आहे. कॉटन आहेत ना या?
कॉटन
हे पाऊच बघूया आपण एक थोडंसं वेगळं.
वेगळे आहेत ना,
हे बघा, हे पाऊच कितीला आहे दादा?
वेगळे पण वेगळे आहेत.
हे कितीला पाऊच आहे?
पन्नास
हे पन्नास. आणि हे हे पण पन्नास.
पन्नास.
या अल्बमसाठी आहे काय? आणि हे कितीला फाईल?
काय करताय काय व्हिडिओ? सगळ्याचा व्हिडिओ करताय काय?
हे कितीला आहे?
हे घ्या ना, तुम्हाला किती पाहिजे? एकशे एकशे तीस.
एकशे तीस रुपये. चालेल, मस्त पॅटर्न आहे. बाजूला एक चटाईचा पण चांगला स्टॉल आहे, त्याच्याकडे आपण बघूया. बघा, चटाईचा पण चांगला स्टॉल आहे. हा फोल्डेबल चटाई आहे. किती बाय किती आहे तुझ्याकडे अशी चटाई? म्हणजे
तीन बाय सहा, चार बाय सहा, पाच बाय सात, चार बाय सहा, पाच बाय
तीन बाय सहा, चार बाय सहा, पाच बाय सात. आणि तीन बाय सहाची काय प्राइस आहे?
साडेतीनशे,
साडेतीनशे रुपये. आणि त्याच्या वरची साईजची काय प्राइस आहे?
चार बाय सहा साडेचार,
चार बाय सहा साडेचारशे. आणि पाच बाय सातची
पाच बाय सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास.
हे कसे आहे ते?
साडेतीनशे रुपये चार बाय सहा.
अच्छा, चार बाय सहा साडेतीनशे रुपये.
ट्रिपलमध्ये साडेबाराशे रुपयाला आहे.
कशामध्ये?
ट्रिपलमध्ये सहा बाय सहाची साईज.
सहा बाय सहाची साईज किती रुपयाला?
साडेबाराशे.
साडेबाराशे. हे आसन कितीला आहेत? साठ रुपयाला एक.
सहाशे पन्नास.
हे साडेसहाशे. डोअर आहे का ते?
हा.
किती बाय कितीचं आहे ते डोअर?
चार बाय सहा.
चार बाय सहा. एक ओपन करून दाखवशील का सर? म्हणजे सिंगल माणसासाठी छान आहे.
जोडी सायकल.
अच्छा, सिंगल पीस सहाशेला ना. आणि इकडे बेडशीट आहेत का?
इधर से घूम टहल के गया अभी.
सिंगल आहे का बेडशीट?
वापस आया उधर से.
कितीला आहे सिंगल? सिंगल कितीला आहे दादा?
साढ़े पाँच.
सिंगल कितीला आहे?
साडेपाचशे रुपयाला जोडी येते.
साडेपाचशेला जोडी. अच्छा,
किती घ्यायचे तुम्हाला? देते कमी करून बघा.
आणि हे कितीला आहेत?
कुठले ते डबल बेडचे आहेत ते.
दोन पिलो कवर ना?
दोन पिलो कवर आणि बेडशीट येणार साडेपाचशे रुपयाला.
साडेपाचशेला. हे डबल बेडची आहे. हे बाजूला गाऊनचं आहे बघा. दादा गाऊन कितीला आहे ते?
लेस.
बाटिकला कितीला आहे?
अढ़ाई सौ रुपये.
हे अडीचशेला आहेत. अच्छा, हे अडीचशे. हे किती?
अढ़ाई सौ.
हे पण अडीचशे.
हाँ, ये दो लाइन तीन सौ.
हे किती? तीनशे रुपयाला आहे दोन लाईट.
चारशे देऊ का? साडेतीनशे आहेत का?
आणि हे कोणते आहेत?
अढ़ाई सौ अढ़ाई.
हे अडीचशेवाले आहेत काय? मला ओपन करून दाखव ना जरा, इथून दाखवा, मी असा उभा राहतो. हे बघा, या अडीचशे रुपयाला. दुसरा एक पॅटर्न दाखव ना मला. हे कितीला आहे दादा? हे पण अडीचशे. हे कसे फ्री साईज आहेत ना या? अडीचशेच्या नंतर कुठली प्राइस आहे अजून?
अढ़ाई से तीन से साढ़े तीन से चार से.
चारशेवाले कोणते आहेत?
अल्फाइन है.
अच्छा, अल्फाईन आहे. एक अल्फाईन दाखवा ना. अच्छा, हे अल्फाईन आहे. आणि हे बाटिक कितीला आहेत? अच्छा, हे पण अडीचशे. अच्छा अच्छा, इकडे लटकन. दादा जोडी कितीला आहेत?
ये डेढ़ सौ,
दीडशे रुपये जोडी, दीडशे रुपये जोडी.
ये भी अपना डेढ़ सौ है, ये दो सौ है।
ते पण दीडशे रुपये जोडी. ही दोनशे रुपये जोडी. दुसरा दुसरा
दूसरा ये है,
दाखव.
ये सौ का जोड़ी
शंभर रुपये जोडी.
और ये डेढ़ सौ का पाँच आएगा।
अच्छा, हे दीडशेला पाच. हे दाखव. हे कितीला आहेत?
ये डेढ़ सौ,
दीडशेला जोडी. आणि तोरण कितीला आहेत?
इसमें कम कर देंगे। वो ऊपर का डेढ़ सौ, उसके नीचे सेकंड वाला और दो सौ, उसके नीचे ढाई सौ
अच्छा, दीडशे, दोनशे आणि लालवाले अडीचशे.
और नीचे का सब दो दो सौ,
अच्छा, खालचे ते सगळे दोनशे. हो, मस्त आहे ना. हे कितीला आहे?
ढाई सौ, यही बस लास्ट ढाई सौ।
अडीचशे ना. अच्छा, हे कपड्याचं आहे आपण.
ये आप धुल सकते हैं।
हा, वॉश करू शकतो आपण.
हे बघ पाठवला.
ये डेढ़ सौ का पाँच
अच्छा, दीडशेला पाच.
और ये सब डेढ़ सौ का, ये डेढ़ सौ का।
हे बघा, बाबा बसले तिकडे. कुठलं? हे दीडशे रुपयाला आहे. छान आहे. हे सगळं जे आपण कव्हर करतोय ना, बघा समोर सुविधा आहे. हे सुविधाच्या बरोबर लाईनचा आपण कव्हर करतोय. बघा, हे पण दीडशे रुपयाला. छान, मस्त आहे. रिझनेबल प्राइस आहे. दीडशे, दोनशे अशीच प्राइस आहे. बाबा बसले बघा. बाबा बाबा दाखवा. बाबा, हे काय हो, कितीला आहे ते?
गळ्यात नाही, शंभर रुपये.
शंभर रुपये. हे
हे सुद्धा शंभर.
हे पण शंभर.
हो दादा, हे पण शंभर,
आणि हे लॉंग हे पण शंभर, हे पण शंभर.
हे सत्तर.
अच्छा, हे सत्तर रुपये. रोज बसतात का बाबा इकडे? रोज बसतात. बघा, कोणाला जर घ्यायचं असेल ना तर बाबांकडनं घ्या. हे बाबा आपल्या इकडे बसलेले आहेत. हे बघा, परफेक्ट. आणि बघू शकतात तो सुविधाच आहे समोर. आहे बघा सुविधा आणि त्याच्या इकडेच. काय टायमिंग काय तुमचा बसायचा?
दुपारी तीन वाजता येतो,
दुपारी तीन ते रात्री दहा वाजेपर्यंत असतात.
रात्री दहा वाजे.
दाखवा अजून कुठले छान छान ज्वेलरी आहे.
हे बघा ना, हे आहे, ते गळ्यातलं आहे,
हे गळ्यातले आहेत. हे कितीला आहेत?
हे सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
हे कानातले आहेत, नथी आहेत, नथी आहे पन्नास रुपये.
हे नती आहेत ना? नती कितीला आहेत? पन्नास रुपये. किती काय काय पकडू आता मी.
ते लॉकेट आहेत,
अच्छा, हे
लॉकेट आहेत आतमध्ये, ते साठ रुपये.
कितीला आहे ते? साठ रुपये. अच्छा, हे साठ साठ वाले आहेत.
हा, साठ साठ.
सुंदर. चला, धन्यवाद.
साठ.
श्री स्वामी समर्थ. बाबा, हे कितीला आहेत ते?
फिफ्टी
साडेतीनशे. साईज काय आहे?
क्या से
अरे फक्त सांगायचं आहे मला काय साईज आहे.
M size,
video बनवतोय, व्हिडिओ बनवतोय तो. फक्त एम साईज आहे आणि साडेतीनशे.
एम साईज, हाँ एम साईज साडेतीनशे.
दाखवा जरा एक एक पीस दाखवा ना, एक एक चांगला असा पीस दाखव ना मला. हे हे जरा दाखव मला, हा दाखव.
देखिए ऐसा रहेगा, थ्री फिफ्टी का है, साढ़े तीन सौ का है, लास्ट में छोड़ देंगे तीन सौ में.
साडेतीनशेला आहे. अच्छा, म्हणजे तीनशेला देईल तू लास्ट लास्ट. पण एकच साईज आहे ना, मीडियमच साईज आहे ना?
मीडियम साइज, तीन साइज इसमें, एल भी आता है, मीडियम भी आता है, एक्सएल भी है.
मग तुझ्याकडे किती साईज आहेत? तुझ्याकडे किती साईज आहेत?
लास्ट जो एक्सएल रहेगा, X L medium L size, तीन साइज रहता है.
अच्छा, X L, medium, okay आणि एल साईज. बघा, हे इकडे बाजूला गाऊन आहे. काय आपल्याकडे स्टार्टिंग काय प्राइस आहे?
ते अडीचशे रुपये.
अडीचशे पासून. कुठल्या अडीचशेला?
सगळं अडीचशे.
कुठल्याही अडीचशेला. अच्छा, हे बघा छान आहे ते बाटिकमध्ये अडीचशेला. आता चहा घेतात ना, ते एक एक उघडून दाखवले असते त्यांनी. ते बाजूला काय आहेत?
शर्ट
अच्छा, शॉर्ट टॉप आहेत काय? हे पण अडीचशेला.
अडीचशे.
साईज केवढी आहे?
साईज एकच, फुल साईज.
म्हणजे फिफ्टी सेवनची लेंथ आहे का किती आहे? फिफ्टी सिक्सची लेंथ आहे काय? छान आहे अडीचशेला. मला एखाद कुठली ओपन करून दाखवाल का दोन तीन? छान, कुठलीही मॅक्सी घ्या फक्त अडीचशे रुपयाला. हे एम्ब्रॉयडरी आहे काय?
आहे हे पण
घेरा मोठा आहे ना याचा, घेरा मोठा आहे. अशी स्लिम फिट नाही आहे पण ना मोठा आहे.
सेम फिटमध्ये असं.
अच्छा, ती पण आहे काय? ओके ओके, ही पण सेम अडीचशे. कलर बिलर पण चांगले आहेत हा, कपडा पण चांगला आहे का. ते बाजूला शॉर्ट टॉप आहेत ना, कितीला ते शॉर्ट टॉप?
हा, अडीचशे वाले, तीनशे वाले, अडीचशे वाले, दोनशे वाले, पुढे दोनशे वाले,
अच्छा, दोनशे, अडीचशे, तीनशे, तीन प्राईजमध्ये.
तीनशे वाले, अडीचशे वाले,
हे तीनशेवाले आहेत काय? अच्छा, हे अडीचशेवाले आहेत, हे इकडे तीनशेवाले आहेत. हे जरा ओपन करून हे जरा दाखवा ना. हे कितीला आहे?
तीनशे वाले, डबल एक्सेल तीनशे वाले,
कितीला आहे? तीनशेवाले, डबल एक्सेल तीनशे, डबल एक्सेलच्या आतमध्ये अडीचशे.
अडीचशे वाले, हे शिवलेसवाले सगळे अडीचशे वाले,
अच्छा, हे सिवलेसवाले कितीला आहे? अडीचशेला.
आणि फुलमध्ये वाले दोनशे वाले,
ओके, आणि जे पुढे लावले ते दोनशेला.
ते दोनशे वाले.
अच्छा, तो दादा दाखवतो काय ओपन करून? ठीक आहे, मी पुढेच जातो. गर्दी एवढी आहे ना, मला चालायला पण होत नाही. या
गाऊन कसे आहे? हा,
अडीचशेला आहे, कोणत्याही घ्या अडीचशे.
कुछ कम नाही?
ब्लॅकवाला कितीला आहे दादा?
दोनशे रुपये.
दोनशेला. आणि तो ब्ल्यूवाला?
सेम आहे, हे सगळे दोनशे रुपये.
अच्छा, हे दोनशेवाले आहेत का फ्रंटला आहे ते? तर चांगले चांगले पॅटर्न दाखव ना मला.
पॅटर्न फक्त त्याच्यामध्ये गोल नेक, वी नेक.
अच्छा, गोल नेक आणि व्ही नेकवाले आहेत.
हा,
हे सगळे दोनशेवाले दाखवतोय ना?
दोनशे दोनशे दोनशे. आणि पाठीमागे आहे ते अडीचशे, सिवलेस मॉडेल.
अच्छा, ते सिवलेसमध्ये ते अडीचशे. आणि फुल हाताचे?
हे बघा इकडे असे दोनशे आणि फुल हातामध्ये पण आहेत, ते वेगळे कपड्याचे अडीचशे.
अच्छा, म्हणजे दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनच प्राइस आहे ना तुमच्याकडे? आणि size?
Size medium, X L, double X L.
अच्छा, medium, X L, double X L. Bedsheet हा, बेडशीटचा स्टॉल आहे हा. बेडशीट
साडेतीनशेला जोडी.
साडेतीनशेला जोडी. बेडशीट आहे. अच्छा, डोअर आहे, कवर आहे. अच्छा, कवर आहेत काय? कितीला बोलले तुम्ही?
साडेतीनशेला जोडी.
बरोबर, साडेतीनशेला जोडी.
चार पाहिजे. हे ह्याचे नको, लोडचे नको.
हे कितीला आहे दादा?
Four fifty two
लोडचे असेल तर घ्या ना,
सा
piece.
एवढी भारी कवर घेत
अच्छा, साडेचारशेला दोन पीस.
सहा कलर आहेत.
ओके, सहा कलर आहेत काय? साईज केवढी आहे जी?
अजून एक देऊ, दोन घे.
हा पण छान आहे ना.
हे चार आणि हे चार देऊ का?
ओके, हे बघा साईज मोठी आहे.
याच्यातला माल भेटत नाही.
आणि हे कितीला आहेत?
दिवाळी आहे म्हणून आम्ही आणले.
अडीचशेला दोन.
काढू का
अडीचशेला दोन.
हा, एम एम टी मोतीचे आहेत.
कसले? M M T
pure, हा प्युअर कॉटन येणार.
pure cotton,
धुतल्यानंतर तुला पुन्हा ते तेर
परवा सकाळी तरी मिळाला पाहिजे.
साईज फुल येणार आणि प्युअर कॉटन येणार.
pure cotton आहे, साईज फुल आहे याची. जोडी कितीला बोलले?
हे अडीचशेला दोन.
अच्छा, अडीचशेला दोन. चांगले आहेत, अडीचशेला दोन. कमी पण होतील. हा पूर्ण बेडशीटचा आहे हा.
पण एक एक पाहिजे.
हे साडेचारशेला दोन.
अच्छा, हे साडेचारशेला दोन.
दोन.
हे
तिकडे एक बॉम्बे डँकचे आहेत, साडेआठशेला दोन प्लेनमध्ये दोन.
अच्छा, ते साडेआठशेला दोन प्लेनमध्ये.
हा वरची साडेपाचशेला दोन.
अच्छा, ते साडेपाचशेला दोन वरचे.
हां, हे दोन्ही साडेपाचशेला दोन. हे साडेआठशेला दोन.
ओके, छान छान.
हे बघा, हे साडेपाचशेला दोन आहे.
हे साडेपाचशेला दोन.
हे साडेतीनशेला दोन.
हे कितीला आहेत?
हे हे नेपकिन आहेत.
कितीला आहेत नॅपकिन?
हे शंभरला दोन आहे.
शंभरला दोन. आणि हे काय सोलापुरी आहे काय?
ते चादर आहे.
पण सोलापुरी आहेत काय या?
हा सोलापुरी आहे ना आमचा नाही बाजूला.
तुमच्याच आहे काय? अच्छा, त्यांचं आहे काय? ओके, हे बघा, हे दादा आहेत ना, लग्नाचे बूट बरोबर त्याच्या खालीच बसतात हा हे.
काय नाही, शूट करतोय. हे कुठले सोलापुरी आहेत ना या?
सोलापूर आहे.
हे किती बाय किती आहेत दादा?
पाच बाय सात.
पाच बाय सात.
सात.
कितीला येतात हे?
हे तीनशे रुपयाला जोडी आहे.
तीनशेला जोडी आहे. पाच बाय सात आहे. अरे वा, छान.
असे कार्पेट घ्यायचे पाचशे रुपयाला आहे.
हे पाचशे रुपयाला कार्पेट आहे ना?
कार्पेट आहे.
किती बाय किती तो?
पाच बाय सात.
पाच बाय सात.
कंपनी घेतला चारशे रुपयाला सिंगलचा.
अच्छा, कम्फर्टर घेतला तर चारशे रुपयाला सिंगल.
चारशे रुपये सिंगल.
आणि हे सिंगल बेडशीट तीनशेला जोडी आणि डबल
तीनशे रुपयाला जोडी आहे. डबल चारशे रुपयाला एक.
चारशे रुपयाला एक.
एक टक्क्या करू सोबत.
आणि त्याच्याबरोबर पिलो कवर किती येणार? दोन येणार ना? आणि हे काय आहेत?
ते असं नाही बसायचं.
अच्छा, बसायचं आसन
ते शंभर रुपयाला एक आहे.
शंभरला एक. चांगली साईज आहे याची पण. अच्छा,
असे थंडीची ब्लँकेट घ्यायची असेल तर साडेतीनशे रुपयाला आहे.
हा ही थंडीची ब्लँकेट साडेतीनशे रुपयाला. किती बाय किती?
सात बाय सात.
सात बाय सात, म्हणजे दोघांसाठी आहे ना?
दोघांसाठी.
हे पण तेच आहेत काय?
हा सेम सेम सेम.
सेम आहेत ना? Thank you दादा, खूप छान सांगितलं. आपण कुठून आलो? कुठलं गाव?
कोल्हापूर.
कोल्हापूर. Okay okay. अच्छा, हे कुर्ते कसं रे बाबा कुर्ता?
बघा ना, वेगवेगळे रेंज आहेत.
हा कितीला आहे?
हे पाचशे रुपयाला लावलेले, पाचशे सातशे रुपयाला.
पाचशेला आहेत का हिरो? हे सातशे रुपये.
पुढचे इकडे पण आहे, इकडे इकडे पण आहेत बघा, अजून लावले बघा.
हे कितीला आहे? स्टार्टिंग काय प्राइस आहे तुझ्याकडे?
आपल्याकडे पाचशे रुपयाला आहे दादा. या या या.
पाचशे रुपये स्टार्टिंग आहे. अरे इथं चालायला मिळत नाही.
हा मी देतो ना चालायला तुम्हाला, चालायला बघा ना.
अच्छा, हे बघा, अरे वा, सुंदर कुर्ते आहेत रे. स्टार्टिंग काय बोललास तू?
पाचशे रुपये स्टार्टिंग आहे दादा.
पाचशे रुपयाला कोणता दाखव?
साडेचारशे रुपयाला पण, साडेचारशे वाला बघा.
अच्छा, साडेचारशेला फुल आहे ना हा?
फुल आहे, फुल आहे, सर्व फुल भेटतं.
अच्छा, आणि हे लहान मुलांचे
लहान मुलांचे आपल्याकडे चारशे रुपयाला स्टार्टिंग.
चारशे रुपये स्टार्टिंग आहे.
हां, एज आपल्या इकडे नाही, दोन वर्षापासून स्टार्टिंग आहे.
काय म्हणजे एज काय आहे? दोन वर्षापासून स्टार्टिंग आहे, तर चारशे रुपये प्राइस स्टार्टिंग आहे.
हां, चारशे रुपयाला स्टार्टिंग.
सुंदर आहे बघा. हे कितीला आहेत?
हे सेवन हंड्रेड.
सातशे रुपये.
आपले फिक्स रेट नाही, नाही ते पण तेवढ्याला सेवन हंड्रेड.
अच्छा, फिक्स रेट नाही ना? हा कितीला आहे? सातशे रुपये. म्हणजे काय कमी होतील.
हा कमी होतील, फिक्स रेट.
हे रेडी कितीला आहे?
हे पण तेवढ्याला दादा.
सातशे रुपये.
हां,
छान आहे रे.
लखनवी आहे.
थांब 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 थांब.
हां हां, या या बघा बघा.
हा ते मस्त वाटतं.
छान लावले रे कुर्ते, गर्दी पण जबरदस्त आहे.
सेट पण भेटेल आपल्याकडे, पूर्ण सेट भेटतो आपल्याला.
पूर्ण सेट पण आहे काय?
हां, चार हजार रुपयाला येतो दादा.
पूर्ण सेटची काय प्राइस आहे? हजार रुपयाला.
हां,
कॉटन मध्ये पण आहे काय?
कॉटन कॉटनमध्येच आहेत आपल्याकडे.
चालेल, thank you thank you.
Thank you दादा.
हा जो बसतो ना हा बरोबर आहे बघा, इथे ते लग्नाच्या बूट.
दाभोळकर आहे
अच्छा हे बघा, हे दाभोळकर चष्म्याचं दुकान आहे, त्याच्याबरोबर खालीच बसतोय.
स्टेशनच्या नजदीक.
तरी आपल्याला यांनी एखाद दोन पीस दाखव ना अजून जरा मला ओपन करून. हा कितीला आहे?
सातशे रुपये,
सातशे रुपये. फिक्स प्राइस नाही आहे ना? हा कितीला आहे?
पाचशे रुपयाला.
पाचशे रुपये.
हे बडा पीस दे रे, दुसरा कलर दे, दो तीन पीस दे, दो तीन पीस दे, प्रेम प्रेम प्रेम, दो तीन पीस दे, भारी वाला, भारी वाला पीस.
हा कितीला आहे?
हा सहाशे रुपयाला दादा, सहाशे.
सहाशे रुपयाला.
हे प्रेम,
ए दे बाबा, याच्याकडे लक्ष दे.
हे वाला दो तीन पीस दे ना, पीस दिखा, दो तीन भारी वाला पीस दे. जा रे.
आण बाबा इकडे आण सगळे. हम्म छान आहे. हा कितीला आहे?
हा सातशे रुपयाला आहे,
सातशे रुपये. मस्त आहे. पूर्ण सेट घेतला तर हजार रुपये.
हजार रुपये कमी होतील त्याच्यामध्ये.
आणि फक्त पॅन्ट जर घ्यायची असेल तर
पॅन्ट आपल्याकडे दीडशे पासून स्टार्टिंग आहे, अडीचशे पर्यंत.
दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. ओके ओके चालेल, चल thank you.
Sari वगैरे बघताय, साडी पण आपल्याकडे, साडी पण लावले पाचशे रुपये रेटला आहे.
कुठे साडी?
ते एक
हे बघा, हे बेडशीटचं आहे. या साईडला आपण बघतोय, बघा हे बेल्ट आहेत, तिकडे बॅग आहेत. हे बघा हे कवर आहेत, साडी कवर आहेत. इकडे कुठे? हे कितीला आहे बाबा सेट? अरे सेट कितीला?
साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशेला.
है, हे पण आपलं या.
दाखव बरं. अच्छा हे साडीचं
हे दोन तीन पीस हो, आपल्याकडे फिक्स पाचशे रुपयाला लावले, पाचशे रुपयाला आहे, सेल लावलाय पाचशे रुपये.
दाखव बरं. कितीला आहे साड्या या? पाचशे रुपयाला. हे विथ ब्लाऊज आहेत का?
ब्लाऊज पण येतो
ब्लाऊज पण येतो.
फिक्स रेट मध्ये आहेत आपल्याकडे, सेल मध्ये आहे पाचशे रुपये.
फिक्स रेट ना पाचशे.
हा आकाश वडापाव समोर.
अच्छा हा, हे आकाश वडापावच्या खालीच आहे. हा कुर्ता आहे, तिकडे लाईट्स आहेत, ते लाईट्स आपण.
या या इकडे या.
चल thank you thank you.
Thank you sir. नाव काय सर?
Akshay Kamble. हे बघा गर्दी बघा. आता एक लास्ट आपण ना लाईट्स बघूया, लाईट्स बघूया आणि एंड करूया. दादा हे कितीला आहे ती लाईट?
मल्टी आणि होम व्हाईट आहे.
तीनशे रुपये. किती मीटर आहे ही?
आहे.
वीस मीटर. ही वाली मोठे बल्बची
साडेतीनशे
साडेतीनशे. किती मीटर? पंचवीस मीटर. ही कितीला आहे?
ही अडीचशे.
अडीचशे रुपये. ही किती मीटर आहे?
वीस मीटर.
ही पण वीस मीटर आहे.
धन्यवाद काका. कुठला हवे?
साडेचारशे रुपयाला आहे. ते हात लावलं ना आता त्यांनी, साडेचारशेला आहे. वीस वीस मीटर आहे. बॅग बघू शकता ते बघा, कंदील, क्राऊड बघा, गर्दी बघा. हे बघा इकडे पण समोर कंदील. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.